वरती.
हा, काय करणार तिथं आता? वाईट आहे. पहिला चेंडू, पहिला वाईट, पहिला वाईट. बघूया पहिला बॉल आता काय करत आहे आपल्या संघासाठी. ब्लॉक मारलेला अशा प्रकारे निखिल गोरुले यांच्या हातात. एक रनावरती समोरचे अमित नानावलेवाले.
चांगली बॉल आहे, बॉल आहे.
बघूया तिसरा बॉल घेऊन येत आहे चरण गोरुले. हो हो, बॉल डॉट बॉल. रनआउटची संधी, रनआउट भेटलेला आहे. रनआउट मध्ये या सतीश गोरुले यांचा चांगल्या प्रकारे थ्रो. नानवली गावचे उपकर्णधार सतीश गोरिवले. चरण गोरिवले चौथा बॉल घेऊन आपल्या संघासाठी. हो हो, कट आउट. अच्छा, चांगली गोलंदाजी फेकताना चरण गोरिवले आपल्या संघासाठी काय करतायत? Ball dot ball out. अंपायरचा इशारा आउट. एक बॉल सात रनाची जरूरत.
जाताना बोल.
नानवली संघाने विजयाच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहे. फुलटॉस बॉल चुकवलेला आहे. अशा तऱ्हेने एक रनावरती समाधान मानलेला आहे. नानवली संघ विन.